नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी चाललो आहे आबलोली मार्गे काजुर्ली आणि अजून दोन गावांना भेट द्यायला. ही वेळंब गावची नदी ओहळ आहे, वहाळ वाटेवर. पोफळीची बाग आहे आणि इथे बोर्ड लिहिला आहे, सावधान, 500 मीटर परिसरात रान रेड्यांपासून सावधान. हे डेंजर आहे बाबा इथे. श्रीदेव खेम झोलाई जुगाई, श्रीदेव जांभळ वरदान, श्री थोरली चंडिका देवी, श्री धाकटी चंडिका देवी. हे गाव आहे पांगारी तर्फ वेळंब. सुंदर असं लोकेशन आहे. हा यू टर्न आहे. या यू टर्नवर हे मस्त असं देऊळ आहे. श्री जुगाईदेवी मंदिर, मुक्काम पोस्ट पांगारी तर्फ वेळंब. आणि इकडे विहीर पण आहे छान. हा रोड आला शृंगार तळीकडनं. इकडे एक जंक्शन आहे आणि इकडे आहे पिंपर 6 किलोमीटर, हेदवी 18, वेळणेश्वर 14, शृंगारतळी इकडे 11 मार्गतामाने. आणि या साईडला आबलोली रत्नागिरी, हे गणपतीपुळे. कोतळूक बोऱ्या फाटा प्रवासी निवारी शेड. हे कोतुळूक आहे का काय माहिती. चला पुढे जाऊया. आबलोली. हे श्री ग्रामदेवता झोलाई मंदिर कोतुळूक आणि त्याच्या आवारात इथे मला एक सतीशिळा दिसली. हा सतीचा हात आहे आणि सतीशिळा आहे आणि ह्या पुरातन मूर्ती आहेत भग्न झालेल्या, पण त्यांनी त्या जपून ठेवल्यात, ती चांगली गोष्ट आहे. हे कोतुळूकमधील ग्रामदेवता मंदिर आहे आणि इथे सतीशिळा आहे, इथे पण ही सतीशिळा आहे आणि इथे पण सतीशिळा आहे. असं पूजन केलेलं आहे. कोतुळूक ग्रामदेवता मंदिराच्या बाहेर ही सुंदर अशी दीपमाळ आहे, पाण्याची विहीर आहे आणि इथे काही समाध्या पण आहेत. समाध्यांचे इथे पण आहे, इथे पण मला दिसतंय. समाध्यांचे चौथर आहेत. छान आहे एकदम. हे कोतुळूक गाव आहे आणि कोतुळूक गावातली स्टेपवेल आहे पायऱ्यांची, अत्यंत सुंदर, पण त्याची अवस्था खूप बिकट आहे. ऑलमोस्ट डेड आहे आता, मरणासन्न आहे ती, कधी मरेल सांगता येत नाही. इथे मंदिर असण्याची शक्यता आहे. इथे हे एक सुंदर असं मंदिर आहे, गणपतीची मूर्ती आहे आतमध्ये. बघूया आता काय आहे. भग्न मंदिराचे अवशेष मला दिसत आहेत इथे.
सुंदर अशी पूजा केलेली आहे. गणेश मूर्ती कोतुळूक. शिरपूल 1966 शीर गावात. आता आपल्याला जायचं आहे आबलोलीला. खोडद गावातील दैवज्ञ आळीतील एक गणेश मंदिर आहे आणि त्याच्या आवारात असलेली ही पायऱ्यांची विहीर आहे आणि हे टुमदार असं गणेश मंदिर आहे. खोडद गाव, आबलोली रस्त्यावर, आबलोली क्रॉस केल्यावर लागतंय माझ्या मते हे. हा आहे आबलोलीचा बाजार. आबलोली मस्त एकदम हराभरा बाजार आहे. आणि इकडे शिवरुद्र स्नॅक्स कॉर्नरमध्ये मी इडली खायला आलो आहे. एकदा आबलोली सोडलं की असं घनदाट असं जंगल चालू होतं. जंगल म्हणजे जंगलच आहे एकदम, एक नंबर जंगल आहे इथे. उंचच उंच अशी झाडं आहेत अशी, रस्त्याच्या दोन्ही बाजूला असे डोंगर आहेत आणि उंचच उंच अशी झाडं आहेत. आता हा सगळा उतार आहे. हा उतार संपला की कापशी नदी लागते. भारी वाटतं एकदम. आवरे असोरे अशी पण गावं आहेत इथे. आता आलाय आपला पहिला स्टॉप शिवणे गाव. शिवणे मोडी तर ST stop, Nimkar दुकान, दवाखाना. या साईडला आहे आबलोली आणि हा जो मोडीतर आहे हा इकडे खाली जातो आणि इकडे राई भातगावचा पूल. आता बघूया आपण पुढे गाव आहे का शिवणे. आता आपण आलो शिवणे गाव. श्री मानाई देवी, श्री हरिहरेश्वर, श्री सिमरदेव प्रसन्न, सौजन्य समस्त मते परिवार, सर्वोदय ग्राम विकास मंडळ. आपल्याला इकडे जायचं आहे आणि मग शिवमंदिरात जायचं आहे. ही आहे शिवण्याची ग्रामदेवता मानाई देवी. हे शिवणे गावातील शंकराचं मंदिर आहे. इथे बाजूला शाळा आहे आणि त्या शाळेच्या बाजूलाच हे शंकराचं मंदिर आहे छोटंसं. इकडे शाळा आहे आणि शाळेच्याच बाजूला हे मंदिर आहे. आणि सुंदर असा नंदी आहे. हे ओक इथे पूजा करतात आणि इकडे शाळा आहे. ही कुठली शाळा आहे रे? शिवणे, शिवणे नंबर 1ची शाळेचे सातवीतले विद्यार्थी नाश्ता करत होते. नाश्ता.
पण तो इथं त्यानं कबूल जर केलं नाही तर आपण म्हणू शकत ना, स्वतःच्या मनात तसं नाही म्हणू शकत ना असं. आणि भौतिकी बाजू तुम्ही जरी ती आकारामध्ये आहे.
या आहेत वाघजाई देवी, वरदान देवी, जुगाई देवी, मानाई देवी,
नाव सगळी घ्या नी, हा.
चंडिका देवी थोरली, चंडिका देवी धाकटी. आणि समोर आहेत पावका आणि
पाषाण.
पाषाण आणि चव्हाटा.
बाजूला तुळस.
तुळस.
त्या बाजूला.
हा पावका देव आहे आणि तो चव्हाटा देव आहे आणि तुळशी वृंदावन आहे. आणि हे मानाई देवी मंदिर आहे, गाव शिवणे. आणि मोठा असा ग्रामदेवतेचा इतिहास आहे या मानाई देवीचा. या मंदिराला यशवंतरावजी जाधव आणि पूर्वजांच्या स्मरणार्थ संगमरवरी लाद्या लावल्या. शिवणेची दह्यांबेवाडी खाली आहे, दह्यांबेवाडी. आणि तिथून हा व्ह्यू काय दिसतो बघा. ही माझ्या मते कापशी नदी आहे, कापशी. आणि तिच्या आजूबाजूचं जंगल बघा, काय जंगल, काय व्ह्यू आहे, फॅन्टॅस्टिक, एक नंबर व्ह्यू आहे असा. हा व्ह्यू यायला इथे यायलाच पाहिजे, आडरानात यायला पाहिजे, तरच हा व्ह्यू तुम्हाला मिळेल. बाकी कुठे हा व्ह्यू तुम्हाला मिळणार नाही. कोकणातलं जंगल म्हणजे काय बघायचं असेल तर इथे यायला पाहिजे, दह्यांबेवाडी शिवणे. आणि आता आपण जातोय कोळवली गाव जे इकडे आहे. मी आलो इकडे दह्यांबेवाडी शिवणेकडून वर आलो, आता इकडे जायचं आहे. मुरलीधर जोशी आहेत हे. हे मला त्या मानाई देवीच्या मंदिरामध्ये भेटले होते आणि मला भरपूर अशी माहिती दिली ग्रामदेवतेबद्दल. आणि हा आहे शिवणे फाटा प्रवासी निवारा. मधुकर सोनू जोशी यांच्या सौजन्याने ही निवारा उभा करण्यात. आणि जे मानाई देवीचं देवस्थान आहे हे इथून खाली शॉर्टकट आणि तिथून त्या समोरच्या परिसराचा फॅन्टास्टिक व्ह्यू येतो. आणि आता आपल्याला इकडे जायचं आहे कोळवलीला. शिवण्यातनं एक शॉर्टकट घेऊन आपण दुसऱ्या एका रस्त्याने आलो कोळवली या दुसऱ्या गावाला भेट द्यायला. आणि इथे आहे कोळवली पानबुडी मंदिराकडे जाणारा मार्ग. कोकणात पानबुडी मंदिरं दोनच ठिकाणी आहेत बहुतेक, गव्हाणवाडी, सहाणवाडी, ब्राह्मणवाडी. आपल्याला इकडे एक शिवमंदिर आहे ते बघायला जायचं आहे. मग बघितलं तर आपण पानबुडी मंदिर पण बघूया. हे आहे कोळवली गाव. आणि कोळवली गावात यायचं तर तुम्हाला हाय स्किल पाहिजे, टू व्हीलर ड्राईव्ह करायचं तरच तुम्ही येऊ शकता. आणि इकडे दोन मंदिर आहेत सुंदर अशी, एक पानबुडी मंदिर आहे ग्रामदेवता आणि हे शंकराचं मंदिर आहे. हे कोळवली गावातील शंकराचं मंदिर आहे आणि इथे नंदी मंडप आहे आणि सुंदर असं ठिकाण आहे.
आणि इकडे गणेश आहे, गणेश. वा. आणि ललाट बिंबावर सुद्धा गणेश आहे. शंभो. या कोळवली शिवमंदिराला सुंदर अशी चिरेबंदी तटबंदी आहे. हे कोळवली गावातील पाणबुडी देवीचं मंदिर आणि खाली आहे ते शंकराचं मंदिर आहे. आणि आतमध्ये जरा ते जे लोक होते त्यांनी मला विचारलं, तुम्ही कुठे आलायत, कशासाठी आलाय, फोटो कशाला काढताय वगैरे वगैरे. मी त्यांना व्यवस्थित सांगितलं. ते म्हणाले आमची माणसं मुंबईला आहेत, नाही तर त्यांनी तुम्हाला माहिती दिली असती. सुंदर असं लोकेशन आहे हे कोळवली. आता आपण जाऊया काजुर्ली. नमस्कार दादा, असंच मला रेकॉर्ड करायला पाहिजे, नाही तर हे लिहून कोण घेणार, नाही तर मी लिहून घेतलं असतं.
कशासाठी येतो? कशासाठी पण पाहिजे तुम्हाला?
मला पाणबुडी इतिहास पाहिजे, सगळ्या ग्रामदेवतांचा इतिहास आहे ना, मी गोळा करणार आणि मग त्याचा अभ्यास करणार असं. मला तुम्ही सांगा पाणबुडीचा इतिहास काय?
हे पानबुडीचं मंदिर म्हणजे काय, हे पाचेरी चार गावचं आमचं हे मंदिर आहे.
Okay okay.
पाचेरी ते मेन मंदिर पालखीचं, तिथून मोबारात ते पानबुडी कोणाला तरी भेटलेलं समुद्रामध्ये, आणि ती आणणारे ह्या गावातल्या लोकांमुळे मग त्या गावात ते स्थायिक झाल्यामुळे ह्या गावात त्याचं बहीण म्हणून ह्या गावात मंदिर बनवलं पूर्वी.
हां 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 हां. अच्छा अच्छा. हां हां. ओके ओके. पाणबुडी.
हा किती
आणि हे खारवी समाजाचं आहे का, का सगळ्या समाजाचं आहे?
नाही, खारवी समाज नाही, हे सर्व समाजाचं आहे.
सर्व समाजाचं आहे. अच्छा अच्छा अच्छा.
खारवी वगैरे ह्या गावात कोणीच नाही. त्या चार गावात खारवी विरवी कोणीच नाही पाहिजे.
कोणीच नाही. अच्छा.
नाही, मोबार, आंबेर, कुर्ली, जांबारी, इकडे जांबारीच्या इकडे आहेत खारवी, पण ह्या चार गावात मोबार, पाचेरी, कोलवली, भातगाव, काजुर्ली, शिवणे या गावात खारवी कोणीच नाही.
ओके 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 ओके. आणि हा उत्सव काय होतो या पाणबुडीचा?
हे ते पौर्णिमा ह्याला प्रतिपद पौर्णिमेच्या सकाळी भद्रेचा शिमगा होतो.
ओके, भद्रेचा शिमगा होतो.
हां हां, तो 10 दिवस पालखी गावात फिरते.
आणि आणि ती जी मूर्ती आहे ती एकच मूर्ती आहे ना?
हां, नाही, यांची रूपं आहेत, ते पालखीत लागणारी रूपं ते वेगळे आहेत.
हां हां. Okay okay. तुमचं नाव कसं सर?
हां, माझं शंकर गोपाळ साळवी.
शंकर गोपाळ साळवी ना?
साळवी. हां,
अच्छा. आणि काय बरं तिथे लाकडाचे स्तंभ आहेत तिथे, ते मंदिर आहेत ते ते पहिल्यापासूनच आहेत का? म्हणजे 1665 पासूनच असे आहे ते, एवढं सांगता येणार.
पण मंदिर बनवलं तेव्हापासून मग कधी असेल एवढं सांगता येणार नाही.
आणि बाजूचा जे शंकर मंदिर आहे ते पूर्वीचं, तुमचा आणि त्याचा संबंध नाही आहे म्हणजे?
पण हां, ते पूर्वी कालीच आहे. आहेच की, ते पण गावचं, जे पण गावचं.
हां, पण ते पाणबुडी मंदिराशी संबंध नाही आहे त्याचा, पण ते एकत्रच आहे म्हणजे.
नाही. हां, एकच.
आणि सुंदर आहे ते, म्हणजे आजूबाजूला मस्त शेती बीती आहे असं.
हां, पूर्वी काली कोणी कधी बनवलं आहे, 1600 बनवलं, 1800 बनवलं, कधी काय माहीत नाही, याची माहिती नाही पूर्वी.
हां हो, काठाशी बनवलं माहिती नाही. ठीक आहे, ओके. धन्यवाद सर, धन्यवाद साहेब.
हां.
हा कोळवली ग्रामपंचायतीकडे जाणार मार्ग आहे. इकडे पण कोळवली आहे. इकडनं मी आलो त्या मंदिराकडनं आणि इकडे आपल्याला जायचं आहे आता काजोलीला. तर मध्ये हा फाटा लागतो कोंडवाडी, निळीचीवाडी, बौद्धवाडी, पाण्याची वाडी, सोनाराई. आपल्याला आता जायचं आहे काजुर्ली. इकडनं वरनं कोळवलीवरनं आलो आपण आणि हे आहे भातगावचं जुगाई सोमजाई मंदिर आणि त्याच्या आवारात तिथे हे एक स्टेपवेल आहे भन्नाट अशी. ती बघा तिथे काय स्टेपवेल आहे एकदम मस्त. चला बघूया जुगाई सोमजाई मंदिर भातगाव. हे भातगावचं जुगाई सोमजाई देवी मंदिर आहे. मोठा असा परिसर आहे आणि त्या परिसराच्या आवारात ही स्टेपवेल आहे भन्नाट भन्नाट आणि विशेष अशी स्टेपवेल आहे. लय घाण झाले, लय म्हणजे लयच आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे एकदम. Spectacular special stepwell. Wow. हे काजुर्ली गावातील मंदिर आणि त्याच्या आवारामध्ये बाजूला म्हणजे इकडे रस्ता आहे आबलोली भातगाव. या उजवीकडे आबलोली नाही भातगाव, डावीकडे आबलोली. आणि काय स्टेपवेल आहे एकदम भन्नाट काजुर्ली स्टेपवेल. सरते शेवटी मी काजुर्ली खडपेवाडी येथील शंकर विष्णू आणि गणपती मंदिरामध्ये येऊन पोचलो. ही एक पाटाचं पाणी आहे जे पूर्वापार येतं आणि सुंदर असे मंदिर आहेत. हे गणपतीचं मंदिर आहे, ते शंकराचं मंदिर आहे, ते विष्णूचं मंदिर आहे. आणि एकदम जंगलामध्ये आड वाटेल असं कोकणातलं एकदम आड वळणावरचंच गाव आहे हे काजुर्ली. खाली जी नदी आहे ही कापशी नदी आहे आणि वरनं तिचा व्ह्यू मस्त दिसतो. हे जंगलात असं वसलेलं मस्त असं ठिकाण आहे काजुर्ली. हे गणपती मंदिर आहे. हे गणपती मंदिर आहे. हे शंकर मंदिर आहे. ते गणपती आहे. इकडे शंकराची पिंडी आहे आतमध्ये. आणि हा माझ्या मते शिवगण आहे आणि इकडे विष्णूची मूर्ती आहे, पण ती मार्बलमधली आहे.
इथे काही विशेष मूर्ती आहेत, त्याच्यापैकी हे आहे चंद्र सूर्य आणि त्याच्यावर इथे शिर आहे. आणि ही एक देवता आहे, याला शिर नाही आहे, तलवार आहे, पण खाली त्याने नागासारखं हे केलं आहे. आणि या विशेष अशा देवता आहेत सगळ्या. आणि असे इथे ते सात कळस आहेत, 1 2 3 4 5 6 7 आणि नंदी आहे. अशा तऱ्हेने शिवणे, कोळवली आणि काजुर्लीशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.